ಈ ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಬಗ್ಗೆ ಕಾಯಿ ಕಾಯಿ ಹೆಡ್ಲೈನ್ ಜಾರೀच काव दत्तांश कताणी के जो एक दणो कताणी काई अध्यक्ष क्योच ई घण घण कतो घण माते लेणो लागे. ಏನು ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶ ಬಂಜಾರ ಸೇವಾ ಸಂಘ ಹತ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ ಕಾವ ಏರ್ ಬದಲು ಉಜೆ ಖಮ್ಮ ವಿದಿನ್ एक दी तीन दाडेमज अत्राई संघटने वाले एक मीटिंग बला ಪ್ರತಿಯೊಂದು ತಾಂಡೇನ್ ಈ ಜವಾಬ್ದಾರಿ एक सौ पेज बीस पेज नोटबुक ले आधार कार्ड मेन्शन करा उन्होंने घरे कतरा माणस नोकरीचं कायचं उसे ये दिने भागत आणि तो मात्र ಈ सक्सेसफुल भी कतानी के हमारी भी आशीष. ये एकच पॉइंट. अबे सुप्रीम कोर्ट लायर कतानी के तो धड़ेती एक चाळीस वर्ष ती संघाम काम करमले. हमारो शीलाबाई भी घण आचे ती काम हम जनता दल काम करमले कन्नावना जामले बट उन ತುಂಬಾ ಅನುಭವ. अब ओमई ओमई आपण Ex M P आपण उमेश जाधव सर भी ये संघम गौरवाध्यक्ष ताणे आम्हाला जेती घण मोठ शक्ती आम्हाला से संघम जेरवास आपण समाज अळवी उळवी लाडचा एक वेळी बेसा सेवजी Ex M L A, जिल्हा पंचायत मेंबर, तालुक पंचायती मेंबर, ग्राम पंचायती मेंबर, युनिव्हर्सिटीचं डॉक्टर्स, इंजिनियर्स सेन बलामा बलान ही परिस्थिती सकतानी केमा आज एक सौ माणसेन केगेच का तो આપણે हजार माणसेन केमा हे ताणी मस्त एक एक डाटा टाईप रेडी किदे भागतो कारण आचो वच आपण से भळतानी ಈ ಕಾಯಿ ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಈ काम आचे ती करण देमाचा कजको एक संदर्भ में भरोसे कुछ मैं भी एक बीस पच्चीस वर्ष में काम किदो छु. आज मैं उन हस्तांतर दिनो छु बस डॉक्टर बसू ना बट मार ऊपर पदाधिकारी सीधा नायक रे पीटी मन से वाटे किदे मन वाटे किना मसा संतोष थी तम किने चेंज किदे तो ठीक छ मैडम सीधा नायक भी क्यों चेंज किदे तो ठीक केन करे तो ठीक होच के मन पूछे तम केन चावजन करो बट वो काय केनी भी किदे तो मन तो छोड़न करे नहीं हमारे से एक ग्रुप से से हम भलनच करा चाहते नहीं कजस की शब्द के वो जना आपण डॉक्टर बसून जबाबदारी दिने दिने तो वो भी ಒಳ್ಳೆ ಮನಸ್ಸು ಓರಿಲಾರ್ ಸಂಘಟನೆचं सेन वजीच नाही जापाय मैं मिंगल करलं कॉन्ट्रोवर्सी कुणशी छे आपण आपण कतराई रे क्रांती रंग रे वजे को रे काय वजे करत नाही कर्नाटक होराटा समिती रे घणच ಏನೋ ಸೇರ್ ಅಡ್ರೆಸ್ಲ एक कोण आपणच मीटिंग बलामा प्रकाशने बलामा ऐनापुरेन बलामा सेन बलामा बलान ಈ ಟೈಪ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಭಾಗತಾನೆ ಕೇಮ ये काम सक्सेस करून करते मारे आशा.
एर वास्ता वजी वजेक वात काय करू भागतो बीजापुर में जनसंख्या जास्त बट आता म्हणून समाजन मात्र घण अन्याय नोकरस्तेन रक्षणे छेनी, गोर गरीबेन बी रक्षणे छे. बट कालच एक डी सी इटिंग तांडे में शेड मारन रजो को से डेमॉलिशन करना को पड़ा नाको बट वतच धनगरचं जो छोड दिले. आपण जात्याबद्दल कोई जातानी होत हुबरन केवाळे भी कोई छे से लीडर से चिने का से भाटावाळाचं हमन चिने डर लागच. हमारे बॅक वागे तम से रणो कर्नाटक प्रदेश बंजारा सेवा संघ तम बेंगलोर में रो कति भी रो इमिडिएटली उन्होंने अध्यक्ष न उन्होंने पदाधिकारी तम चिने कॉन्टैक्ट एमरे भागतो उन्होंने चिने धैर्य हो. बरे पदाधिकारी देना के वो एक कार्ड कर लेते जाता नहीं वो काम करते घना अन्याय जाता. मैं देखता देखता मैं एक कनिष्ठ एक पाँच छह वर्ष थी मैं चिने न्यूट्रल हो चुका मैं निकलना हर एक मैं जातो तो तो भी मैं इटंग तांडे बेंगलुरु म डी सी वाते करा जयदेव नाईक वाते किदो मै किदे कानून बाहेर वागी काम करायचे तो चिने का आपण कानून वागी कुछ वाशिश होणे वडे कतानिके कानून लांबलेचो हे सरकार आपणच आणि सरकार रेता बी सरकार रेतानी तम पडावचो तो कोणच नाही आहे म्हणून कोण रक्षण करत ऐके डी सी चिनेक लेना डी सी चिनेक स्मूथ येऊ ವೇತಾಣಿ ಬರ್ರಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡೋ ಮೇಲೆ ಅದನ್ನ ಏನಾಯ್ತು ನಾ ವಿಚಾರಿಸ್ತೀನಿ ಕತನಿಕೆ ಸಾಥ ನಮ್ ಗಪ್ಪೆ ಮತ್ತೆ ಕನಿಷ್ಠ ವೀಸ್ ಪಚ್ಚೀಸ್ घरेन अन्याय मिलीच हनु ಕೆಲವೊಂದು ನೌಕರಸ್ಥರೇನು ವರ್ಗ ಲಾಭಲಚ ವರ್ಗ ಕರ್ಲೆ ನಾಮಲಚ ಅತೇಸಿ M L A M P ವಾರ್ತೆ ಅಪಾರ್ತಾಣಿ ಓಡಿ ಭಾರ एक पी डी ओ रच अतिथी कधी को यादगिरीन घाल असं से अन्याय भागतो हमारे जिल्हा में जनसंख्या जापाच विना लीडर कोरते घणच जेरवास तम कर्नाटक प्रदेश बंजारा शे पदाधिकारी मैं विनंती छू कायम भी एक रहतो तुम्हारा ಒಕ್ಕೂಟ ಸಂಘಟನೆ ಹೊಡಿತಿತ್ತು हमारे जन रक्षणे મળે ತಕನಿಗೆ ಮಾರಿ ಆಸೆ.